शासनाचे बहात्तर हॉस्टेल संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहेत, परंतु कोकणात अजून एकही सुरू झालेलं नाही आणि तो ठाण्यात सुरू व्हावा, तसेच महाज्योतीचं ऑफिस ठाण्यात सुरू व्हावं म्हणून या ठिकाणी ओबीसीचे कार्यकर्ते जमलेले आहेत. सर्व ओबीसी मुलांना ठाणे पालघरमध्ये जे कुठल्या कानाकोपऱ्यात जे मुलं राहतात त्यांना एक सूचना आहे की हॉस्टेल्स मग ते बारावीनंतरचं असेल, बारावीनंतर पुढचं शिक्षण घेणाऱ्या मुलांसाठी इथे ठाण्यात हॉस्टेल सुरू होणार आहे. ते मुलींचं आहे. त्यातला पत्ता आहे टिकुजिनीवाडी रिसॉर्ट समोर, कोठारी कॉम्प्लेक्स कंपाऊंड, चितळसर, मानपाडा, ठाणे इथे लवकरच सुरू होणार आहे. आणि त्यासाठी जे बारावीनंतर असेल, इंजिनियर असेल, मेडिकल असेल, सी ए असेल, सी एस असेल, ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मुलींना पाहिजे असेल ठाण्यात सुद्धा ॲडमिशन मिळणार आहे, लवकर ते सुरू होणार आहे. तसंच ज्या मुलांना या ठिकाणी या परिसरात मुंबईसारख्या मुंबई, ठाणा किंवा नवी मुंबईत जे ॲडमिशन पाहिजे असेल हॉस्टेलमध्ये, ते हॉस्टेलसुद्धा सध्या सुरू झालेलं आहे. त्याचा पत्ता जो आहे कृपया नोट करावा. शासकीय शासकीय मुलांचे वसतिगृह ठाणे, एक त्याचा पत्ता आहे कृषी उत्पन्न बाजार समिती, फुल फुल बाजार शेजारी, इमारत क्रमांक दहा ए, कल्याण पश्चिम या ठिकाणी आहे. आणि त्या ते सुरू झालेले आहेत, तिथे ऑफलाईन फॉर्मसुद्धा आहेत आणि ह्या पत्त्यावर जाऊन तिथे संपर्क करावा किंवा तुम्हाला फोन नंबर देतो त्या फोनवर त्यांनी संपर्क करावा. माझं नाव आहे अशोक विशे, मी ठाण्यात राहतोय. तसेच जे संबंधित ऑफिसर आहेत त्यांचं नाव आहे seven six two zero four triple eight seven five, तसेच eight four two four zero four zero four nine eight. या परिसरातल्या मुलांच्या कसारापासून असतील, पार तिथं जव्हार जव्हारपासून ठाणे, पालघर सर्व जिल्ह्यातील मुलांनी त्या ठिकाणी संपर्क करावा आणि आपलं शिक्षण सुरळीत करावं अशी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने आपल्याला सर्वांना विनंती करण्यात येते. जय ओबीसी.